वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे खबरदार पुढारी न्यूज. दैनिक खबरदार पुढारी हे वृत्तपत्र गेली 5 वर्षापासून काम करत आहे. खबरदार पुढारी दैनिकांचे अल्पावधीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्भीड पत्रकारितेचं व्यासपीठ म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. ग्रामीण भागातील सामाजिक, राजकीय असो किंवा शहरातील अन्यायाविरोधात आवाज उठवणे, त्याला वाचा फोडणे हे काम खबरदार पुढारी वृत्तपत्र करत आहे. गेली 5 वर्ष सातत्याने खबरदार पुढारी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम वृत्तपत्राच्या माध्यमातून सुरू आहे. बदलत्या युगाबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियाची क्रेज वाढत असल्यानं खबरदार पुढारी न्यूज चॅनल सुरू करण्यात आलं. हे ग्राहक आणि वाचक हितचिंतकांची इच्छा असल्यामुळे गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावरती भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीनजी दिनकर आणि भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांच्या शुभहस्ते चॅनलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मार्केट कमिटीचे संचालक गिरीधर आसाणे, भाजपाचे भटके विमुक्त जिल्हाध्यक्ष विठ्ठल राऊत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अभिजित लिफ्टे पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते मनोज भैया भिसे, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चरणदादा त्रिभुवन, भाजपाचे युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस रुपेश हरकल, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पठारे, हॉटेल दुर्वाकूरचे संचालक शरद बोंबले पाटील, पत्रकार जालिंदर रोडे, सुमित कापसे, मोहनभाऊ आडंगळे, विकीभाऊ पवार, वंचित बहुजन आघाडीचे शहर महासचिव कुणाल वाघ, शुभम आठवले, राजूभाऊ यादव, संदीप अडागळे, अक्षय भिसे, रोहित आठवले, अमोल पवार आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी खबरदार पुढारीचे संपादक दत्तात्रय खेमनर उपस्थित नागरिकांचा सत्कार सन्मान केलाय. दैनिक खबरदार पुढारी न्यूज चॅनेल सर्वसामान्य जनतेला न्याय देईल असा विश्वास संपादक दत्तात्रय खेमनर यांनी व्यक्त केलाय.
गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे मित्र आणि खबरदार पुढारीचे सर्वेसर्वा आमचे मित्र दत्ताभाऊ खेमनर यांनी अनेक वर्षापासून पत्रकारितेमध्ये काम करत असताना 3 वर्षापासून स्वतःचा पेपर सुरू केला, न्यूज पेपर सुरू केला आणि अतिशय मोठं यश त्यांनी त्याच्यामध्ये मिळवलं. आणि आज प्रिंट मीडियाच्या नंतर खरं म्हणजे आता स्पर्धेचं युग आहे, त्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला पाहिजे, स्वीकारला पाहिजे आणि आव्हानं स्वीकारणं मला वाटतं आपण दत्ताकडून शिकलं पाहिजे. आणि दत्तांनी आता इलेक्ट्रिक मीडियामध्ये सुरुवात केली आणि आज चॅनल सुरू केलं आहे. मी दत्ताला मनापासून शुभेच्छा देतो. खबरदार पुढारीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये 3-4 वर्षामध्ये त्यांनी काम केलं आणि एक चांगला समाजापुढे एक आदर्श निर्माण केला.
दत्ताभाऊ खेमनर यांनी ती गेली 3 वर्षापासून जे त्यांचं प्रेस मीडिया होतं, जे त्यांचा न्यूजपेपर होता, खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. निर्भीड निकलीच्या माध्यमातून खूप गोरगरिबाला, कष्टकऱ्यांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज त्यांनी न्यूज चॅनल सुरू केलेलं आहे. त्यांना मी माझ्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या या शुभमुहूर्तावरती दैनिक खबरदार पुढारी या वृत्तपत्राला गेले तसे 5 वर्ष झाले, पण 3 वर्षापासून आम्ही कोविडच्या काळात 2 वर्ष कामकाज झालं नाही, पण 3 वर्षापासून चांगल्या पद्धतीने ग्रीप धरून प्रिंटमध्ये होतो. पण अनेक ग्राहक, हितचिंतक असतील, आपले सगळ्यांचं म्हणणं आहे की सोशल मीडिया आहे, त्या सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिकमध्ये उतरलं गेलं पाहिजे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी खबरदार पुढारी या आपल्या न्यूज चॅनलचा शुभारंभ या ठिकाणी आपले मार्केट कमिटीचे सभापती दीपक अण्णा पठारे जे असतील, त्याचबरोबर भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, त्याचं गिरीधर पाटील आसने असतील, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अभिजित लिपटे, मनोज भैया भिसे, मोहन आडावे आणि सर्वच माझे मित्रपरिवार यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण या दैनिक खबरदार पुढारी या कार्यालयामध्ये उद्घाटन समारंभ या ठिकाणी आपण संपन्न करतो. मी या ठिकाणी अण्णांना आणि नितीन भाऊंना विनंती करतो की आपण फीत कापून या आपल्या न्यूज चॅनलचा शुभारंभ करा.
खबरदार पुढारी न्यूज चॅनलसाठी जालिंदर रोडे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.